भाजपला महाराष्ट्रात फक्त नऊ जागा मिळाल्या आणि फडणवीसांनी केंद्राला मला मुख्यमंत्री पदावरून काढून टाकावं अशी मागणी केली. याआधी जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले होते तेव्हाही देवेंद्र फडणवीसांनी सरकारमध्ये सामील न होण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र पक्षश्रेष्ठींच्या आदेशामुळे त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं होतं. एकूणच भाजपला बसलेला फटका हा काही महाराष्ट्रात बसलेला नाहीये. भारतातील असे अनेक राज्य आहेत ज्यात मोठ्या प्रमाणात भाजपची पिछेहाट झाली आहे. त्यामुळे फडणवीसांनी याची संपूर्ण जबाबदारी घेतली असली तरी यात संपूर्ण चूक फडणवीसांचीच आहे का, की केंद्रात घेतलेल्या काही निर्णयांमुळे बाकी राज्यांबरोबरही भाजपला महाराष्ट्रातही पिछेहाट मिळाली आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. फडणवीसांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप प्रदेशाध्यक्ष असताना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता उलथवून टाकण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यानंतर पाच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवण्याचीही राज्यात राजकीय इतिहासात तुलनेने दुर्मिळ कामगिरी करून दाखवली होती. दरम्यान पायाभूत सुविधा प्रकल्पांसह अनेक महत्त्वाचे निर्णयही घेतले होते. एकूणच जर मराठा आरक्षण हे प्रकरण सोडलं तर फडणवीस आतापर्यंत केंद्रातील भाजपसाठी एक आज्ञाधारक आणि विवेकी चेहरा म्हणून होते. तसे ते आजही आहेत, पण लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात केवळ नऊ जागा मिळाल्या. महायुतीला पंचेचाळीसहून अधिक जागा राज्यात मिळतील असं उद्दिष्ट जाहीर केल्यावर केवळ सतरा जागा मिळाल्याने या अपयशाची जबाबदारी राज्यातील प्रमुख या नात्याने फडणवीसांनी स्वीकारली. पण तरीही संपूर्ण भारतात झालेली भाजपची पिछेहाट पाहता फक्त फडणवीसांमुळेच महाराष्ट्रातील सरकार डॅमेज झालं असं म्हणणं कठीण आहे. मागील दोन टर्मसाठी मोदी लाट होती. त्यानंतर दिल्लीत शेतकऱ्यांवर झालेले हल्ले, कुस्तीपटूंना झालेली मारहाण, मणिपूरमध्ये झालेल्या दंगली आणि अलीकडेच संविधान बदलाच्या उठलेल्या आरोळीमुळे काही प्रमाणात अँटी मोदी ही लाट पाहायला मिळाली आणि त्यामुळे भाजपला हा परिणाम भोगावा लागला. महाराष्ट्रात महाविकास आघाडी तब्बल दीडशे विधानसभा मतदारसंघात आघाडीवर असून चार महिन्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपसाठी ही चिंतेची बाब आहे. फडणवीस यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळताना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात रान उठवलं होतं. मुख्यमंत्री पदाची पाच वर्ष यशस्वीपणे पूर्ण करत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी राज्यभरात जनादेश यात्रा काढली होती. त्याला जनतेचा भरभरून प्रतिसादही मिळाला होता आणि भाजप शिवसेना युतीला मोठं बहुमतही मिळालं होतं.
या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. भाजपला बरीच मेहनत घ्यावी लागणार असून फडणवीसांना राज्यभरात फिरावं लागणार आहे. त्यामुळे त्यांना उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मुक्त व्हायचं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा जागा वाटपासाठी बरीच घासाघीस केली होती आणि अधिक जागा मिळवल्या होत्या. पक्षश्रेष्ठींनीही त्यांना झुकतं माप दिलं होतं. सरकार चालवतानाही अनेक निर्णयांमध्ये शिंदे, फडणवीस आणि पवारांमध्ये काही प्रमाणात मतभेद झाले होते. तेव्हाही पक्षश्रेष्ठींनी शिंदे पवार यांची भूमिका मान्य केली होती. त्यामुळे भावनेच्या भरात फडणवीसांनी सरकारबाहेर पडून पक्षाचे काम करायचे ठरवले असावे. पुढील चार महिन्यात संघटना मजबूत करून निवडणूक रणनीती न आखल्यास विधानसभा निवडणुकीतही अपयश येईल आणि पुढे अनेक वर्ष सत्तेबाहेर राहावं लागेल अशी त्यांना भीती आहे. तुर्तास फडणवीसांना जैसे थे राहण्याची सूचना केंद्राकडून आली असली तरी संघटना मजबूत करण्यासाठी फडणवीस सत्तेत राहूनही नवीन काय खेळी खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहायला विसरू नका Sarkarnama.